नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सोलापूर असेल, नाशिक असेल, येवला असेल, आळेफाटा असेल, संगमनेर असेल, आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे लासलगाव मार्केट असेल, कळवण मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, आजचा कांदा बाजारभाव, kanda market rate today live. कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, आपण सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून चॅनलमध्ये किती कांदा बाजारभाव आलेला आहे हे आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये कांद्याची आवक जी बघितली आपण ती काही जिल्ह्यांमध्येच ठराविक ठिकाणी चांगली आवक आहे. यामध्ये जवळजवळ नाशिकमध्ये 50 ते 60% आवक आपल्याला पाहायला मिळते. इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार केला तर सोलापूर, कोल्हापूर, अमरावती या ठिकाणी सुद्धा कांद्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कांदा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये 12,500 क्विंटल आवक आले, 1800 ते 2220 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा कांदा मार्केट पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट रेट. कोल्हापूर कांदा मार्केटमध्ये 3300 क्विंटल आवक आले, 500 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव. कोल्हापूरमध्ये सरासरी 5 रुपये ते 22 रुपयेचा कांदा मार्केट रेट आपल्याला दिसत आहे. यानंतर सोलापूरमध्ये 8865 क्विंटल एवढे आवक आले आणि महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सर्वाधिक बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव 800 रुपये, सरासरी बाजारभाव 2300, 2400, 2500पर्यंत सोलापूर येथील आजचा कांदा मार्केट रेट आहे. लासलगाव कांदा मार्केट 9750 क्विंटल आवक आले, 600 ते 2200 रुपये प्रति क्विंटल आजचा कांदा मार्केट रेट. लासलगाव कांदा मार्केट बाजारभाव 6 ते 22 रुपये आहे. आळेफाटा ना पुणे जिल्ह्यातील उपबाजार समिती आळेफाटा 3527 क्विंटल आवक आले, 400 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आळेफाटा या शहरामध्ये सरासरी दर 4 रुपये ते 22 रुपये आपल्याला आळेफाटा शहरामध्ये पाहायला मिळतात. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे पिंपरी 1800, पुणे मुळशी 1600, कामठी 2000, शेवगाव 1100, येवला 1350, लासलगाव 2200 ते 2400 रुपये, सिन्नर नायगाव 1500 1600 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणामध्ये जामखेड 1800 ते 2000पर्यंत बाजारभाव पाहायला मिळतो. त्यानंतर कोल्हापूर 2000 ते 2200, चंद्रपूर 2000 ते 2200, सोलापूर 2200 ते 2500, वडूज 2000 ते 2200, अमरावती कांदा मार्केट आजचा बाजारभाव 2200 2300 2400 रुपये, सांगली 1800 ते 2000 रुपयापर्यंत बाजारभाव सरासरी आजचा कांदा मार्केट रेट आहे. त्यानंतर सिन्नर नायगाव झालं आहे, कळवण 1800 ते 2000, मनमाड 1500 ते 2000, पिंपळगाव वसंत 2200 2300 2400 रुपये, भुसावळ 1000 ते 1200 1500, रामटेक 1700 ते 2000, नागपूर नामपूर करंजाड 1600 ते 1900 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळतील. धन्यवाद.